नमस्कार, मी पंजाब डक. आज आहे 16 ऑगस्ट 2025. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी देणार आहे, कारण की राज्यात इतका जोरदार पाऊस पडणार आहे. तर राज्यात पोळ्याला म्हणजे 22 तारखेला राज्यात सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर 21 तारखेपासूनच राज्यात सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज आहे 16 ऑगस्ट. आज तुम्हाला एक सांगू इच्छितो, नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, वाशिम जिल्हा, हिंगोली जिल्हा, त्याच्यानंतर चंद्रपूर, म्हणजे आजपासून म्हणजे 16 ऑगस्टपासून म्हणजे आज दिवसभर असा रिमझिम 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 पाऊस राहणार आहे. काही काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. सांगायचं झालं तर राज्यामध्ये आज 16, 17, 18, 19, 20, 20 तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात अतिमुसळधार, कुठं मुसळधार असा पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय करायचं, 21 तारखेनंतर राज्यातला पावसाचा जोर जोर ओसरणार आहे आणि पोळ्यापासून पाऊस कमी होणार आहे आणि त्याच्यानंतर परत 26 तारखेच्या नंतर परत पुनरागमन पावसाचं होणार आहे, म्हणून 26 ऑगस्टला परत पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज त्याच्यानंतरचा लक्षात येतात.